नमस्कार मित्रांनो, सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी काय पाऊल उचलले हेच आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सरकारची 30 जूनची हेडलाईन फसावी. बच्चू कडूंच्या आंदोलनाआडून सरकारने एका दगडात अनेक पक्षी मारले. जरांगे पाटलाचा मोठा डावच सरकारने उलथून टाकला. पुन्हा सरकारनं शेतकऱ्यांना गाजर दिले का, हे असे अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहे आणि याची कारणंही तशीच आहेत. बच्चू कडूच्या आंदोलनाला किती यश आलंय आणि यापेक्षा सरकारने पुन्हा कसं आंदोलन गुंडाळलं याची जास्त चर्चा सुरू आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी बच्चू कडूच्या आंदोलनाला अडवून एका दगडात किती पक्षी मारलेत हेच आपण थोडक्यात जाणून घेऊयात. 30 जूनपर्यंत कर्जमाफी करण्यासंदर्भात अंतिम निर्णय घेणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आणि प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी आपलं आंदोलन थांबवलं. हे आंदोलन थांबताच उलथापालथ प्रतिक्रियेचा पाऊस पडू लागलाय. पावसानं बेजार झालेला, कर्जानं पिचलेला शेतकरी या आंदोलनाकडे जरा आशेने पाहत होता. मात्र 30 जूनची ही तारीख आणि हे आंदोलन एकूणच गुंडाळलं गेल्याची भावना व्यक्त केली जाते. आणि अर्थातच दगाफटका झाल्यास फासावर जाऊ, हे आंदोलन संपलेलं नाही असं बच्चू कडू दुसरीकडे म्हणताय. खरं तर पण या आंदोलनाआडून सरकारचं बऱ्याच गोष्टी साध्य करायच्या असल्याची चर्चा आहे. आम्ही उच्चस्तरीय कमिटी स्थापन केली आहे. ती समिती 1 एप्रिलपर्यंत आम्हाला अहवाल देईल. त्यानंतर आम्ही 30 जूनपर्यंत कर्जमाफीबाबत अंतिम निर्णय घेणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. आम्ही सगळे टप्पे ठरवले आहेत. सगळ्या शेतकरी नेत्यांशी आमची सकारात्मक चर्चा झाल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. असं चर्चा असलेलं आंदोलन या ठिकाणी संपवलं. आता अनेक डाव सरकारने साधले ते कसे बघा. सर्वात महत्त्वाचा गेम आहे, शेवटला आपल्याला कळेलच. पण पाहिलं तर 30 जूनपर्यंत निर्णय हे घेण्यात येईल, घेणार किंवा घेतला जाईल असं नाहीये. ही तारीख पुढेही जाऊ शकते. उच्चस्तरीय कमिटी अभ्यास करणार, अहवाल देणार आणि मग निर्णय होणार. तसंही शेतकऱ्यांना 31 मार्च अखेरपर्यंत कर्ज भरावे लागतील किंवा 9 जूनपर्यंत भरावे लागेल. आणि बरोबरच इकडं सरकार म्हणताय 30 जूनपर्यंत कर्जमाफी करू, याचा अर्थ सरकारला कर्जमाफी करायचं नाहीये अशा प्रतिक्रिया आता उमटत आहेत. सरकारने एका वेळा GR काढून सर्व बँकेंना सूचना द्यायच्या तर 30 जूनपर्यंत कोणत्याही शेतकऱ्यांच्या मागे वसुली दक्ता लावणे अशा भावना देखील व्यक्त केल्या जात आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे 30 जूनपर्यंत निर्णय घेऊ असं म्हणत आगामी खास करून जिल्हा परिषद निवडणुकीत फायदा करून घेऊ शकतात. सध्या राज्यात पावसाने शेतकरी पुरता हवालदिल झाला आहे. मदतही मिळावी तशी मिळाली नाही, त्यामुळे चीड आहे, संताप आहे. अशा येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष यावर राम उठू शकतो. त्यामुळे विरोधकांची स्पेस आधीच भरून टाकण्याचा सरकारचा हा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. शेतकरी आणि सामान्य माणसाच्या प्रतिक्रिया पाहता हे किती प्रभावी ठरेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.
महत्त्वाचं म्हणजे हिवाळी अधिवेशनातील विरोधकांचा निवडणुकीआधीच मुद्दाच हेरवून घेतला. निवडणुकीआधी असलेला रोष तारीख जाहीर करून तो थांबवण्यात यश मिळालं असल्याचं बोललं जातं. हिवाळी अधिवेशनात 8 डिसेंबरपर्यंत सुरू होतोय आणि त्याचबरोबर त्यामुळे आधीच तारीख घोषित केल्यानं शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर म्हणावं तसं विरोधक घेरू शकतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.